नमस्कार मित्रांनो, आज माझ्या वर्गातील लेकरं फारच खुश होती. का? कारण त्यांना सुंदर अशी पुस्तके बक्षीस मिळाली होती. का मिळाली होती हे आपण पुढे पाहणारच आहोत, परंतु हातात पुस्तके पडली आणि मुलांनी लगेच ती वाचायला सुरुवात केली, कारण ती पुस्तकेही तशीच होती. संस्काराचं बीजारोपण करणार, ज्यांच्या सिद्धहस्त लेखणीतून अतिशय सुंदर असा संस्कारक्षम ग्रंथ आकारास आला, अशा साने गुरुजींच्या लेखणीतून प्रसिद्ध झालेला, पावन झालेला श्यामची आई हा ग्रंथ माझ्या लेकरांच्या हाती पडला होता आणि त्यामुळे माझ्या वर्गातील लेकरं ही खुश झाली होती. माझ्या वर्गातील चिमण्यांना का मिळाली बरं ही पुस्तके, जाणून घेऊयात.
विद्यार्थी मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांगीण विकासासाठी म्हणजे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळा ही नेहमीच सातत्याने प्रयत्नशील असते आणि सातत्याने वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम हे तुमच्या विकासासाठी, तुमच्या व्यक्तिमत्व विकासासाठी शाळा राबवत असते. पण त्यासाठी तुम्ही शाळेमध्ये सातत्याने आणि नियमित येणं हे आवश्यक आहे. आपण म्हणतो की शाळा जर एकंदरीत जर व्यक्तिमत्व असेल तर विद्यार्थी हा शाळेचा श्वास असतो आणि श्वासाशिवाय कुठल्याही व्यक्तिमत्वाला किंमत नसते. आणि म्हणून तुम्ही शाळेमध्ये रेग्युलर येणं, रेग्युलर उपस्थित राहणं हे आवश्यक आहे. कारण तुम्ही जर शाळेमध्ये व्यवस्थित उपस्थित राहिला तर ही एक शिस्त आहे आणि तुमच्या वैयक्तिक आयुष्यातली ही शिस्त तुमच्या भावी आयुष्याच्या शिस्तीसाठी ही खूप महत्त्वाची असते. आणि म्हणून तुम्ही शाळेमध्ये रेग्युलर असावं, तुमची 100% उपस्थिती असावी. आणि म्हणून वर्ग 6वी ब च्या वर्गामध्ये आम्ही एक छोटासा उपक्रम घेतला होता. उपक्रम असा होता की 1 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या कालावधीमध्ये सुट्टीचे दिवस वगळता जी विद्यार्थिनी एकही दिवस गैरहजर असणार नाही अशा विद्यार्थिनीचं कौतुक केलं जाईल. आणि विशेष आनंदाची बाब म्हणजे या उपक्रमामुळे विद्यार्थिनींची वर्गातील उपस्थिती ही वाढत गेली. आणि वर्गामध्ये असे 3 विद्यार्थिनी आहेत की त्या विद्यार्थिनी एकही दिवस या अनुपस्थित राहिल्या नाही. अशा विद्यार्थिनींचं आपण या ठिकाणी कौतुक करणार आहोत. त्या विद्यार्थिनी आहेत कुरधणे श्रावणी, सुपेकर अंजली आणि शेळके शिवानी. ह्या तीनही विद्यार्थिनींना मी या ठिकाणी व्यासपीठावर आमंत्रित करते. आपण जोरदार टाळ्या वाजवून ह्या तिन्ही विद्यार्थिनींचं अभिनंदन करणार आहोत. प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय पाटील मॅडम, प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय कपाटे सर, प्रशालेचे पर्यवेक्षक आदरणीय घुगरे सर, या तिघांना
प्रशालेतील पदाधिकाऱ्यांनी, शिक्षक वृंदांनी, विद्यार्थिनींनी ह्या तीनही विद्यार्थिनींचं कौतुक केलं. 2 महिन्याच्या कालावधीमध्ये प्रशालेमध्ये एकही दिवस अनुपस्थित न राहणारे हे विद्यार्थी सर्वांच्या कौतुकास पात्र ठरले होते.
त्यानंतर आज राऊत मॅडमने जो काही उपक्रम घेतलाय बघा हाती, सहावी ब च्या मुली, त्या सहावी ब च्या मुली आहेत ज्या ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्यामध्ये एकही दिवस वर्गामध्ये अनुपस्थित राहिलेल्या नाहीये आणि त्यामुळे आज त्यांना खूप छान असं बक्षीस मिळालेलं आहे पुस्तकाच्या स्वरूपामध्ये. मिळालं की नाही? सर्व मुलींनी जर अशा पद्धतीने हा उपक्रम जो आहे आपण हा प्रत्येक वर्गामध्ये सुद्धा राबवू शकतो आणि अशा मुलींना बक्षीस स्वरूपामध्ये नक्कीच आपण त्यांना पुस्तक जे आहे किंवा अजून काही गिफ्ट असेल ते देऊ शकतो. तर सर्व विद्यार्थिनींनी या वर्गाचं जे या ठिकाणी अनुकरण आहे ते करायचं आहे. त्या 3 मुलींचे मी विशेष कौतुक करते की 2 महिन्यामध्ये त्या एकही दिवस अनुपस्थित राहिल्या नाहीत आणि कोणतंही कारण त्यांनी सांगितलेलं नाही.
मित्रांनो, विद्यार्थ्यांना शाळेची आवड लागावी, शाळेची ओढ लागावी आणि वाचनाचा लळा लागावा यासाठी राबवलेला हा अतिशय छोटासा उपक्रम तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.